बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या भाग क्रमांक चार मधील तुम्हाला आवडणारी वेडं कोकरू ही कविता म्हणणार आहोत. म्हणायची ना मग? चला म्हणूयात. वेडं कोकरू खूप थकलं,
वेडं कोकरू खूप थकलं,
येताना घरी वाट चुकलं.
येताना घरी वाट चुकलं.
वेडं कोकरू खूप थकलं,
वेडं कोकरू खूप थकलं,
येताना घरी वाट चुकलं.
येताना घरी वाट चुकलं.
अंधार बघून भलतच भ्यालं,
अंधार बघून भलतंच झालं,
दमून दमून झोपेला आलं.
दमून दमून झोपेला आलं.
अंधार बघून भलतच भ्यालं,
अंधार बघून झोपेला आलं,
दमून दमून झोपेला आलं.
दमून दमून झोपेला आलं.
शेवटी एकदा घर दिसलं,
शेवटी एकदा घर दिसलं,
वेडं कोकरू गोड हसलं.
वेडं कोकरू गोड हसलं.
शेवटी एकदा घर दिसलं,
शेवटी एकदा घर दिसलं,
वेडं कोकरू गोड हसलं.
वेडं कोकरू गोड हसलं.
डोकं ठेवून गवताच्या उशीत,
डोकं ठेवून गवताच्या उशीत,
हळू शिरलं आईच्या कुशीत.
हळू शिरलं आईच्या कुशीत.
डोकं ठेवून गवताच्या उशीत,
डोकं ठेवून गवताच्या उशीत,
हळू शिरलं आईच्या कुशीत.
हळू शिरलं आईच्या कुशीत.
Thank you.